आत्ता जस्ट काही वेळापूर्वी माध्यमे कंटिन्युअसली फोन करत होती की घाटकोपरमध्ये भाजपाच्या काही पिशव्या, भाजपाचा शिक्का असणाऱ्या पिशव्या होत्या आणि त्यात सोन्याची बिस्किटं सापडली. सोन्याची बिस्किटं. आता ते म्हणतात की परफ्यूमच्या बाटल्या होत्या, ती काही सोन्याची बिस्किटं नव्हती. पण यावरनं एक लक्षात येतं की भाजपा काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण करते, भाजपा काय पद्धतीचं वाईट पद्धतीने की ज्यांना वाटतच नाहीये की आपण जिंकू शकतो, त्यांनी ज्या पद्धतीचा हा सगळा स्तोम माजवलेला आहे.
बघा किती करोड रुपये निघाले त्यातून. हा, ते बघा, चेक करा, चेक करा, बिंदास चेक करा. सोन्याची बिस्किट आहेत ते. हा हा, बिंदास. सेम किट आहे ती, प्रत्येकाला द्यायची.
किटमध्ये
म्हणजे जे एकात आहे ते सगळ्यात आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.